म्हणजे संशय येणारच ना आम्हाला संशय लागला याचा हाती का काय आता याच्यात हे खुनात कारण याला काय करायचं सरमाड का करमाड कोण येऊ सरमाडाला काय करायचं एवढ्या प्रॉपर्टीची इतकी माहिती मिळते की धनंजय मुंडे जी आहे यांनी कराड यांच्या कुटुंबियांची पहाटेची वेळेला भेट घेतली चांगलं काम केलं त्यांनी बेस्ट मंत्रिपदाचा फायदा घेतो गैरवापर करतो बेस्ट चांगलं केलं एक आरोपीचा आणि आंदोलन लोकांना जाऊन भेटतो तुला टाइम नाही मिळाला का संतोष भायचं एवढं कुटुंब उद्ध्वस्त केलं तुझ्या लोकांनी तुला टाइम नाही मिळाला संतोष भाईच्या तिकडे जाऊन त्यांच्या पाठीवर हात फिरायला तिकडं नाही जाता आलं एक सुखी संसार चालल्याला संतोष भाईचा उद्ध्वस्त केला राख रांगोळी केली त्यांच्या आनंदाची आणि आंदोलन करणाऱ्या लोकांना जाऊन भेटतो पाठ म्हणजे संशय येणारच ना आम्हाला संशय लागला याचा हाती काय आता याच्यात या खुनात कारण याला काय करायचं सरमडका का करमाड कोण येऊ सर म्हणाल काय गरज एवढ्या प्रॉपर्टीची इतकी हे पडद्याच्या पाठीमागून याला ठेवलंय अरे कधीच दिसलं नाही ना हे कोणाच्या पिक्चर मध्ये नाही दिसलं कोणाच्या कॅमेऱ्यात नाही कोणाच्या खुर्चीवर नाही राजकीय सामाजिक इव्हेंट झाले मोठाले त्याच्यात नाही हे कशातच दिसलं नाही ना एका एक एवढी प्रॉपर्टी प्रॉपर्टीमध्ये ही याची असूच शकत नाही ही याच्या नावावर केली गुंडगिरी याला करायला लावली सत्यचा गैरवापर यांनी केला करायला लावला धनंजय मुंडेनी आणि याच्या नावावर ठोली मेला तो तू मर गुतला तो तू गुत हे डाव यांनी साधला सुखी संसार चाललेला संतोषबाईचा खून आणि बळी यांनी घेतला आणि संतोष भाई सगळं कुटुंब उघड्यावर वाऱ्यावर पडले संकटातून चाललंय ते कुटुंब याला पैशाचा नाद दिसतोय धनंजय मुंड्याला यांनी माया जमून ठेवली त्याच्या नावावर तुझ्या पैशासाठी तुझी जात तुझ्यामुळे बदनाम झाली आणि आमचं बी चांगले लेकरू सुखे संसार मोडला त्यांच्या अन्नात माती काढायचं काम केलं तुला तळतळाट लागणार त्यांचं हाय लागणार तुला शंभर टक्के कारण ती मायमाऊली रडती लेकर रडते टाव पडते ते धनंजय भैया देशमुख वनवन हिंडतय भावाच्या न्यायासाठी त्याला पोलीस स्टेशन मध्ये धमक्या देता धनंजय मुंडेचं नाव नाही घेतलं आम्ही पंचवीस सव्वीस दिवस तोंडावं कसलं पण धनंजय देशमुखांना धमकी दिली तेव्हापासून आम्ही त्याचं नाव घेतलंय मला वरता त्याच्यात या न्याय नाही मागायचा मी जातीवाद केला फोटोला जोडे मारतात मी जातीवाद कोणता केला का काय संबंध यांचा माझ्या फोटोला जोडे मारायचा मी संतोष भायला गरीबाच्या लेकराला न्याय मागायचा तुम का तुमच्यासारखा आरोपीच्या बाजूला भरायचं काय मी हिरूड पाठली का धनंजय मुंड्याच्या टोळीने आता याच्या जा जातीचा समान नाही आम्ही कधीच बाजाराला धनगराला दलित मुस्लिमाला बोलत नाहीत पाप तू करणार ओबीसी विशी तू तो ओबीसी अडचणी झालं ओबीसी काय समजे पाप तू करणार ओबीसीचं पांघर घेतो का पाप करतो आणि ओबीसीचं पांघरु घेतो सगळे जात पणाला लावली ह्या धनंजय मुंड्यानी तोळी उभा करतो उठवी तू आंदोलन करायला होतो त्याला त्याच वेळेस सांगितलं होतं तुझ्या लोकाला थांबी या टोळीला माया नादाला लागू नको तू तरी धनंजय देशमुखांना धमकी दिली कसं काय गप्प बसल मी मी गोरगरिबाच्या न्यायासाठी लढायचं नाही संतोष भाईला न्यायाधी म्हणायचं नाही का मी मराठा आहे मी माग्या नसतो न्यायासाठी मी भेटत नाही कोणाला गरीबाचे लेकरा मारून टाकताय का तुम्ही गोर गरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण लागतं मागायचं नाही का मी जातीवादी समजतो का आम्हाला कुठं जाती येते निर्माण केला जाती येते निर्माण तुम्ही करताय याच्या फोटो का आमचा समाज काय होता त्याच्याशी तुमच्या कोणत्या माणसाला बोललो होतो का आम्ही आम्हाला नाव सुद्धा माहित नाही तुमच्या लोकांची हे कुठल्या शाळेत तुम चार दिवस जर तुमच्या लेकर शाळेत नाही गेले तुम्हाला वाईट वाटत आमच्या आरक्षणामुळे वाटोळ झाले आमच्या लेकरासाठी न्याय नाही मागायचं काम आठ दिवस तुमचे लेकर जर शाळेत नाही गेले तर तुम्ही म्हणता लेकर शाळेत जात नाहीत किती वाईट वाटतं तुम्हाला तुमच्या लेकराचं वाटोळ होईल म्हणून माझ्या मराठ्यांच्या लेकरांचं झालं या आरक्षणामुळे मी मागायचं नाही का न्याय तुम्हाला आठ दिवस जर लेकर शाळेत गेल्याचं दमनी गाणा आमचं वर्षानुवर्ष लेकरांचं वाटलं झाले नाही मागायचं नाही का तुम्हाला आठ दिवस दम नाही का ना आम्ही कसा दम धरला पन्नास साठ वर्ष विना आरक्षणाचा असून आमच्या हक्काचा असून जरा तुमच्या लेकरात सुद्धा दुसऱ्याच्या लेकर शेवटायचे शिका आणि धनंजय मुंडेने जी ही टोळी चालवली ना की हो तू खोलात चाललाय ध्यानात ठेव हो, तू खोलात चाललाय गुंडगिरी दहशत पसरवू हो नको आम्हाला शंका आणि संशय लागला तो आता तू जर पाठिंबा देतो आंदोलन करणार आला पाठ जाऊन भेटतो आंदोलन करणारा तर याचा अर्थ तो आब्या हात हे काय त्या खुनात अशी आम्हाला शंका यायला लागली संशयपणे यायला लागला का आम्ही शंका घेऊन येतो का संतोष देशमुखांच्या घराकडे भेटायला जायला तुला वेळ नाही मिळाला आज बारा तिकडे गेला आणि माझ्या विरोधात टोळी उठवतो संतोष भायाच्या विरोधात टोळी उठवतो आणि ती गुंड लाभार्थी टोळी आंदोलन करती आरोपीला सोडा म्हणून वा उद्याच्याला खुणं झाल्यावर मारा मार्या झाल्यावर आता बाकीच्या बी आरोपीच्या बाजून मोर्चे काढायचे ना मग काढायचे ना अरे सगळ्या जातीत असं होतं कुणीच बोलत नाही गुंडाच्या बाजूनं गुंड मग ते असलं जातीचं जरी आपल्याला काही घेणं नाही जात नाही कोणी तुम्ही गुंडाच्या जा बाजूने जाताय आहे तुमचं पाप झाकायसाठी इथून पुढे हीच रूड होणार भांडण झाले काही कोण फिन झाला आपण आपल्या जातीचे लोक मोर्चे काढणार द्या आमचा माणूस सोडून गुंड असला तरी पण कारण तुम्हीच रूड पाडले ना आता तुमचा ते वाद आहे आणि दुसऱ्याचं ते कार्ट ही पद्धत तुमची तुमचं तेवढंच आयुष्य चाललंय महे लोक महे लोक तो या लोकाचा काय समज हे राज्य तो असलं पाहिजे असली नियत आणि असले विचार तो हे पाहिजेत गुंडाच्या टोळ्या सांभाळतो छेडछाडी करतात मारामाऱ्या करतात खुलं करतात जागा बळकी देत जमिनी बळकी देत खंडणी मागतेत आणि इतक्या दिवशी माया जमून ठोली ना ही तोयासाठीची ही त्याच्यासाठी नाहीची तो तो हे तो यासाठीच आणि तोहीच असायला पाहिजे म्हणून मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं की खुनातले आणि खंडणीतले आरोपी एकच आहे तीनशे दोन मध्ये हे सगळे आले पाहिजेत मोक्या खाली आले पाहिजेत मोक्या खाली पण आले पाहिजेत अंडर ट्रायल पण चालली पाहिजे आणि यांना मदत करणारे बाकीचे सगळे सारोपी झालेच पाहिजेत एकही एक सुट्टा कामा नाही खंडणीच्या अगोदर पाच सात दिवस कॉल तपासा कुणी कुणाला खंडणीला पाठवलंय हो खून करायला लावलाय आणि फरार खून झाल्यावर फरार झाल्याच्या नंतर यांनी कोणाकोणाला फोन लावले हे चार्जशीट मध्ये आलंच पाहिजे तुम्ही म्हणू शकत नाहीत की हे सापडत नाही त्यांना आम्ही शिवत घेतला तर याचा अर्थ असा होतोय की तुम्ही त्याला सोडायला लागलात यांच्या दहा पट आंदोलन आम्ही उभा करणार हा